सिंगल प्लॅटफॉर्म सिंगल तिकीट अशा प्रकारचा जो एक निर्णय केला होता की सर्व प्रकारचे मोड्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन, मग ती मेट्रो असेल, ती सबर्बन रेल्वे असेल, ती बेस्टची बस असेल, मोनो असेल, सगळ्या प्रकारच्या ज्या काही ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आहेत या एका तिकिटावर आणि ते तिकीट एकाच प्लॅटफॉर्मवर आपल्याला घेता आलं पाहिजे, अशा प्रकारचा जो आपला प्रयोग होता तो यशस्वी झालेला आहे. त्याच्यामध्ये रोल आउट करून आता त्याचं ट्रायल चाललेलं आहे. हे ट्रायल पूर्ण झालं की तो कमर्शियली आपण रोल आउट करू. त्यामुळे मुंबईकरांना एंड टू एंड सोल्युशन मिळेल. कालच शिंदे साहेबांनी आणि मी बेस्टच्या बसेस आहेत त्याचा गुगलशी टायअप केलेला आहे आणि जो प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे त्याच्यावर रिअल टाइममध्ये बेस्टची बस कुठे आहे याची सगळी माहिती मिळणार आहे, किती वेळात पोचेल हे मिळणार आहे, डिले असेल तर किती डिले आहे हे मिळणार आहे आणि त्याच प्लॅटफॉर्मवर आपल्याला ट्रॅव्हल प्लॅन देखील तयार करता येणार आहे. म्हणजे आपल्याला एका जागेहून दुसऱ्या जागेवर जायचं असेल तर तुम्ही त्या दोन जागा टाकल्या की तुम्हाला ट्रॅव्हल प्लॅन मिळेल. सगळ्यात क्विकली कसे पोचू शकाल, सगळ्यात कमी पैशात कसे पोचू शकाल, असे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅव्हल प्लॅन हे देखील त्यात मिळतील. आपलंही जे दुसरं सिंगल प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरही ट्रॅव्हल प्लॅनची व्यवस्था आपण केलेली आहे. आपला प्रयत्न असा आहे की प्रवाशांना एंड टू एंड सोल्युशन मिळालं पाहिजे, जास्तीत जास्त लोकांनी पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरला पाहिजे. आपला जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्ट हा ग्रीन आहे, तो पोल्युशन फ्री आहे, पोल्युशन कमी करणारा आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्या दृष्टीनं आजचा टप्पा हा अत्यंत महत्वाचा आहे आणि निश्चितपणे पुढचा टप्पा देखील लवकरच आपण पूर्ण करू.